नमस्कार शेतकरी बांधवांनो, पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजन प्रस्तुत शेतीतून प्रगती या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रसाद आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलणार आहोत पितांबरीच्या आंबा पिकातील अन्नद्रव्य व्यवस्थापनाविषयी आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजनचे BDM Arvind Sule sir. Arvind Sule sir, आपलं शेतीतून प्रगती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार
सुळे सर, पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजनने खतांची एक मालिका आणलेली आहे, तर त्याच्यामध्ये आंबा पिकासाठी कुठली खतं उपयुक्त ठरतात?
नक्कीच सर. आंबा या पिकाबद्दल जर बोलायला गेलं तर आंबा या पिकामध्ये आपण जर पाहिलं तर खताचं संतुलित वापर होणं फार गरजेचं आहे. म्हणजे त्यातलं नत्र, स्फुरद, पालाश, त्याचबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य यांचा एकत्रित संतुलित वापर होणं फार गरजेचं आहे. तरच आंबा उत्पादन एक शाश्वत किंवा चांगलं गुणवत्तापूर्वक आंबा उत्पादन आपण घेऊ शकतो. त्यामुळेच पितांबरीनं अगदी लागवडीपासून, म्हणजे अगदी ज्यावेळेस आपण भरणी करतो पिकाला किंवा एक बेसल डोस देतो, त्यामध्ये गोमाय, पितांबरी गोमाय सेंद्रिय खत, त्याचबरोबर पितांबरी नीम पावडर ही खतं आपण देत असतो. त्याच जोडीला आज जर बघितलं तर सर्व भागांमध्ये जर बघितलं, महाराष्ट्र असेल इतर ठिकाणी सिलिकॉनची जी गरज आहे, खताची गरज ती फार दिसून येत चालली आहे काही काळापासून. कारण सिलिकॉन कमी असल्यामुळे कुठल्याही वातावरणामध्ये फळझाड हे तग धरू शकत नाहीये. तर सिलिकॉन सुद्धासाठी आपण एक सुबहर स्ट्रेसिल सुपर म्हणून सिलिका हे ग्रॅन्युल्समध्ये आपण आणलेलं आहे. ते सुद्धा आंबा पिकासाठी खूप चांगलं असं खत आहे. जे शेतकरी प्रामुख्याने पूर्णपणे सेंद्रिय शेती करतात अशाही शेतकऱ्यांसाठी आपण सांगू शकतो की जे शेतकरी पूर्णपणे सेंद्रिय शेती करतायत असे शेतकरी ज्यांना सेंद्रिय चांगलं दर्जेदार खत याची म्हणजे गरज असते आणि असं खत शेतकऱ्यांना पाहिजे असतं, त्यासाठीच पितांबरीनं पितांबरी सुबहार पूर्ण पोषण या खताची निर्मिती केलेली आहे आणि हे खत सुद्धा तितकंच सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी वरदान ठरेल. तर ही आपली बेसल डोसमधील काही खतं आहेत. त्याचबरोबर आज जर बघितलं तर लिक्विड फर्टिलायझर याच्यामध्ये जर बघितलं तर पॉलिफॉस्फेट ग्रुप जो बोलतो आपण, ह्याची सुद्धा आज गरज प्रामुख्याने जाणवत आहे. आणि त्यामुळेच पितांबरीने जर बघितलं तर अगदी नाविन्यपूर्ण असे 14 उत्पादनं जी बोलतो आपण लिक्विड फर्टिलायझर आपण आणलेली आहे. आणि ही उत्पादनं सुद्धा ज्याच्यामध्ये अनेक अशी शृंखला आहे की आपण आंबा पिकामध्ये वापरू शकतो. जसं की मी तुम्हाला सांगू शकतो की आंबा पिकामध्ये बेसल डोस झाल्यानंतर किंवा पालवी आधी चैत्र महिन्यापासूनच्या पालवीवर साधारणतः प्रत्येक आंबा बागायतदार हा काम करत असतो. तर पालवी येण्यासाठी साधारणपणे आपण पितांबरी सुबहार APP म्हणजेच अमोनियम पॉलिफॉस्फेट ही आपली एक शृंखला आहे, आपले एक ग्रेड असलेले आहे, त्याच्यामध्ये 10-34-0 अशी आपली ग्रेड आहे. ही ग्रेड जर आपण शेतकऱ्यांनी वापरली तर पालवी येण्यासाठी खूप मदत होते. प्रामुख्याने ज्या भागामध्ये पालवीचं प्रमाण फार नगण्य आहे अशा अवस्थेमध्ये आपण पितांबरी सुबहार APP हे जर खत वापरलं, लिक्विड खत वापरलं तर नक्की शेतकऱ्यांना पालवी येण्यासाठी, नवीन पालवी येण्यासाठी मदत होणार आहे. पालवी पूर्ण झाल्यानंतर साधारणपणे आपण बघतो की पालवी पक्व करण्यासाठी सुद्धा एक कालावधी जात असतो. जर नैसर्गिक पद्धतीने जर आपण विचार केला तर पालवी पक्व होण्यासाठी साधारणपणे 3 किंवा 4 महिने जाऊ शकतात, जर वातावरण निर्मिती चांगली नसेल तर. त्यासाठी शेतकरी आज प्रामुख्याने बाजारात अनेकही उत्पादनं NPK मध्ये आहेत, ज्यात फॉस्फरस असेल म्हणजे स्फुरद आणि पालाश म्हणजेच पोटॅश यांची म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅशची मात्रा जास्तीत जास्त तो वापरत असतो आणि पालवी पक्व करण्यासाठी त्याचा कल जास्त असतो. त्यामुळे पितांबरीनं पितांबरी सुबहार PPP म्हणजेच पोटॅशियम पॉलिफॉस्फेट ज्याच्यामध्ये 0-24-24 असं NPK आहे आणि हे खत वापरल्याने काय होतं की पालवी लवकर पक्व होण्यासाठी मदत होते.
बरोबर. पॉलिफॉस्फेट. बरोबर.
आणि ह्याचा शेतकऱ्यांना एक फायदा असा होतो की पालवी लवकर पक्व झाल्यामुळे हंगाम मध्येच वेळ म्हणजे कसं आहे, शेवटी एक बघितलं जातं की वेळ साधता आली पाहिजे शेतकऱ्यांना.
बरोबर.
कारण आंबा जर आज आपण उत्पादन घेतोय आंब्याचं आणि या आत्ताच्या अवस्थेमध्ये किंवा या परिस्थितीत जर घेतोय तर टायमिंग साधता आलं पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याला आणि त्यामुळे PPP खूप खूप महत्त्वाचा रोल तिथे शेतकऱ्यांना एक मदत करणार आहे की पालवी लवकर पक्व करण्यासाठी मदत करणार आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याचबरोबर जर बघितलं तर पालवी पक्व झाल्यानंतर मोहर येण्याच्या अवस्थेमध्ये आज बऱ्यापैकी शेतकरी हार्मोन्स लेवलला काम करत असतो, संजीवक देत असतो पिकांना, कारण ती गरज सुद्धा आहे. कारण आज कमर्शियल लेवलला शेतकरी बंधू आमचा काम करत असतो आणि व्यापारी दृष्टिकोन असल्यामुळे तो पॅक्लोबुट्रोल सारखं घटक वापरत असतो आणि हे घटक वापरताना मोहर नक्कीच लवकर येतो, पण हा मोहर टिकवण्यासाठी सुद्धा PPPचा वापर तिथेही तुम्ही करू शकता शेतकरी बंधू, म्हणजेच पोटॅशियम पॉलिफॉस्फेट चा वापर करता येऊ शकतो. त्याच्यानंतर ज्या वेळेस बोंडे येतात, म्हणजे आपण मोहर बोलतो, बोंडे जे येतात, जे बोंगे आपण बोलतो सॉरी, तर बोंगे येताना साधारणपणे बोंगे बाहेर पडतात. बोंगे म्हणजे फुलकळी किंवा फ्लॉवरिंग येते.
बरोबर.
त्या अवस्थेमध्ये जर तुम्ही पितांबरीचं पोटॅशियम सिलिकेट म्हणजे केसिल हे उत्पादन जर वापरलं, त्याच्यामध्ये 11, 0, 14 आणि 26% सिलिकेट येतं.
बरोबर. बरोबर.
कारण कसं आहे, परागकण आज जर विचार केला तर हापूस आंब्यामध्ये फक्त 12%च फुलांचं म्हणजे जे बोलतो ना प्रजनन, हा जे बोलतो की कन्व्हर्जन होत असतं.
मादी. बरोबर.
आणि केशरमध्ये जर बघितलं तर 27 ते 30% होतं. आज कमर्शियल लेवलला ही दोनच आंब्यामधील जे जाती आहेत ज्याचा जास्तीत जास्त शेतकरी लागवड करून उत्पादन घेत असतात.
बरोबर. बरोबर.
तर इतक्या सेन्सिटिव्ह विषयामध्ये जर हापूस फक्त 12%च जर फ्लॉवरिंगचं पर्सेंटेज आहे कन्व्हर्जन होण्याचं, तर अशा अवस्थेमध्ये जर पोटॅशियम आपण जे सिलिकेट बोलतो, जे पितांबरी सुबहार केसिल हे उत्पादन जर वापरलं तर आपलं परागकण जे आहे ते नक्कीच प्रजननक्षम होणार आहे आणि नक्कीच परागकणातून म्हणजे ज्यावेळी मोहर फुलतो तर लवकरात लवकर फळ निर्मितीसाठी मदत करणारे उत्पादन असं आहे. कारण या हंगामामध्ये तापमान खूप बदल होत आहे. आज शेतकऱ्याच्या हातात निसर्ग किंवा निसर्गाला धरून आधारित शेती करणं खूप अवघड होत चाललेलं आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि आंबा फळपीक सुद्धा ह्याला म्हणजे कारण म्हणजे काय बोलतात की तो सुद्धा सुटलेला नाही, आंबा पीक सुद्धा याच्यामध्ये ग्रासलेला आहे.
पर्याय, बरोबर, ऑप्शन नाही आहे.
आणि ह्या तापमान वाढीच्या बदलामध्ये जर पोटॅशियम सिलिकेट म्हणजेच पितांबरी सुबहार केसिल हे उत्पादन जर वापरलं तर नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. त्यानंतर जर बघायला गेलं तर शेतकरी बंधूंनो, आपण जर फळं जेव्हा आपण फळाची गुणवत्ता बोलतो किंवा फळांची रंग, चव किंवा वजन बोलतो, ह्या गोष्टी बघताना आपण जास्तीत जास्त पोटॅश ओरिएंटेड किंवा पालाश ओरिएंटेड उत्पादनांना NPK मध्ये खूप भर देतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर पितांबरीने याच्यामध्ये पितांबरी सुबहार रुबाबदार म्हणून हे उत्पादन आणलेलं आहे आणि याच्यामध्ये 5% नायट्रेट येतं, 0% म्हणजे आपलं फॉस्फरस त्यात 0 आहे आणि जे पोटॅश आहे ते 42% आहे.
बरोबर. बरोबर.
आणि त्याचबरोबर याच्यामध्ये काही सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा आहेत. ह्याच्या वापराने फळ निर्मितीमध्ये म्हणजे फळ निर्मिती ते फळ काढणीपर्यंत जर या उत्पादनाचा आपण वापर केला तर फळांची वजन किंवा एक साईज बोलूया आणि त्याची एक बोला गुणवत्ता वाढवण्यासाठी भर राहील.
बरोबर.
कारण शेवटी मार्केटमध्ये किती केलं तरी KG into rate जर ज्याचा चांगला KG असेल किंवा वजन चांगलं असेल त्याच फळाला दरही चांगले मिळतात.
बरोबर.
त्यामुळे पितांबरी सुबहार रुबाबदार ज्या नावाप्रमाणेच फळाला सुद्धा रुबाबदार करायला वाव ह्या रुबाबदार उत्पादनामुळे आहे.
बरोबर.
आणि याच्या वापरामुळे शेतकऱ्यांना जर बघायला गेलं तर खूपच अजून दुहेरी फायदा असा आहे की इतर मायक्रोन्यूट्रिएंट द्यायची गरजच नाहीये, कारण सूक्ष्म अन्नद्रव्य याच्यामध्ये ॲडेड आहे.
बरोबर.
या अवस्थेमध्ये आपण झिंक, कॅल्शियम, बोरॉन सारखे अतिरिक्त सूक्ष्म अन्नद्रव्य देण्याचा प्रयत्न करतो आणि हे न दिल्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांचा खर्चही तिथे कमी होणार आहे.
बरोबर. हम्म.
तर हे रुबाबदार झालेलं आहे. अशी अनेक आपली उत्पादन शृंखला चालू आहे आणि आपण सजेस्ट करतोय शेतकऱ्यांना वेळोवेळी प्रत्यक्ष शेतात जाऊन.
बरोबर. बरोबर. आता तुम्ही सांगितलं की कुठल्या खतं कधी वापरायचीत आणि कुठल्या प्रकारची खतं आलेली आहेत. पण ही खतं वापरल्याने आता जी ट्रॅडिशनल खतं जे लोक जे शेतकरी वापरतात, तर जी पारंपरिक दृष्टीने खतं पण वापरली जातात आणि आता आपली खतं आपण आणलेली आहेत, तर याच्यामध्ये खर्च नक्की आपला कमी होतो का? जर पितांबरीची नवीन शृंखला आपण वापरली, शेतकऱ्यांनी जर वापरली, केसिल वापरलं, रुबाबदार वापरलं, तर त्याचा खर्चाचा काय ताळमेळ असणार आहे? त्याचा खर्च वाढणार आहे, कमी होणार आहे, त्याचं उत्पादन कसं असणार आहे?
बरोबर, नक्कीच सर. जर विचार केला ना तर अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये आज खूप काही काळापासून जर बघितलं गेलं तर वॉटर सोलेबलच्या काही ग्रेड्स आहेत, याच्यामध्ये आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही खतं वापरत गेलो.
बरोबर.
पण आज जर बघितलं गेलं तर शेती क्षेत्रातही अपडेट शेती क्षेत्र होत आहे.
बरोबर. बरोबर.
जसं इतर टेक्नॉलॉजीमध्ये मग आज आपण AI technology पण वापरतोय, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये जर प्रगती होते तर शेती क्षेत्रातही होते.
बरोबर. बरोबर.
कारण वॉटर सोलेबल जी अन्नद्रव्य NPK मध्ये आपण बोलतो, विद्राव्य स्वरूपातील 25 किलोच्या बॅग्स वेगळ्या आहेत आणि फॉलियर 1 किलो ग्रेड वेगळे आहेत.
बरोबर. बरोबर.
कारण अपडेट नव्हतं, कारण प्रामुख्याने त्यात सायन्स आज बोलतात हा अद्ययावत होत आहे आणि या गोष्टी पुढे जाऊन अपडेट होत आहेत.
बरोबर. अपडेशन होत गेलं त्याच्यामुळे.
तर त्याच धर्तीवर आपण काय केलं की हे सगळ्या ऑर्थोफॉस्फेट कॅटेगरी होत्या आणि आपण आता पॉलिफॉस्फेट कॅटेगरीमध्ये जातोय.
बरोबर.
ह्या केमिकलच आहेत, म्हणजे हे काय ऑर्गॅनिक नाही आहेत, शेतकरी बंधूंना मी सांगू इच्छितो.
बरोबर.
पण हे पॉलिफॉस्फेट कॅटेगरी काय आहे की झाडांना स्लोली मिळत असतं. तेच की जर बघायला गेलं तर ऑर्थोफॉस्फेट हे लगेच मिळत असतं, त्याचा रिझल्ट नक्कीच चांगला आहे. पण लगेच रिझल्ट आल्या कारणानं त्या म्हणजे उदाहरणार्थ समजा आपण पालवी अवस्थेमध्ये जास्तीत जास्त 12-61 सारखं जर ग्रेड आहे NPK वापरतोय तर मोठ्या प्रमाणात पालवी फुटेल, पण त्याच वेळेस हॉपरचाही अटॅक कवळ्या पालवीवर मोठ्या प्रमाणात होतो, कारण हार्डली 3 ते 4 दिवसामध्ये हा रिझल्ट दिसतो.
बरोबर.
पण त्याचबरोबर जर तुम्ही अमोनियम पॉलिफॉस्फेट सारख्या ग्रेड वापरल्या ज्या स्लो रिलीज होत आहेत, त्यामुळे पालवी सुद्धा चांगली येणार आहे आणि ती हळूहळू येत असल्या कारणाने हॉपर्सलाही तितकी सायकल भेटत नाही रस शोषण्यासाठी, किंवा त्यांची सायकल शेवटी त्या कवळ्यापणावर आधारित असते.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे हा एक जो खर्चाचा बचत हा तो त्यामुळे किंवा एक खर्च कमी करू शकतो आपण त्याच्यामध्ये.
म्हणजे कीटकांचा पण खर्च.
आणि सगळ्यात जर बघायला गेलं तर आज वॉटर सोलेबलमध्ये जर 25 किलोची बॅग आपण डायरेक्ट फॉलियर किंवा फवारणीमध्ये द्वारे वापरू शकत नाही.
बरोबर.
त्यामध्ये आपण काय करतो, फॉलियरच्या 1 किलो ग्रेड येतात, तर त्या ग्रेड आपण शेतकऱ्यांना सजेस्ट करतो ज्या वॉटर सोलेबलमध्ये रेग्युलर ऑर्थोफॉस्फेटमध्ये येतात.
बरोबर.
मग ह्या ग्रेड शक्यतो त्याची मात्रा खूप वेगळी आहे, म्हणजे साधारणपणे 1 लिटरला 10-10 ग्रॅम आपण ते वापरतो.
बरोबर. बरोबर.
मग त्यामुळे इनडायरेक्टली कसं ते महाग आहे, कारण 1 किलोचं पॅकेट जर घ्यायला गेलं तर ते आज 300 ते 350च्या घरात शेतकऱ्यांना मिळतं.
बरोबर.
आणि जर 10 ग्रॅम आपल्याला टाकायचं आहे तर हार्डली 30 रुपयाच्या वर तो खर्च जातो.
बरोबर.
पण तेच जर समजा, म्हणजे हे उदाहरण मी तुम्हाला देतो हा, तर हेच जर आपल्याला पॉलिफॉस्फेट कॅटेगरी जर पितांबरीचं वापरायचं झालं तर हार्डली 1 लिटरला 2 ml इतकाच मात्रा आपल्याला द्यावी लागते आणि ते हार्डली तुम्हाला 18 ते 20 रुपयाच्या आतच ते परवडतं.
हो, बरोबर. बरोबर. फवारणीसाठी.
तसं बघायला गेलं तर खर्च तिथंही कमीच आहे, म्हणजे ह्याच्यावर जर बघायला गेलं खर्च कमी आहे.
बरोबर. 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 म्हणजे जवळजवळ 30% तुमचा खर्च त्या वापरामध्येच कमी होतो.
पण मुद्दा हा येतो की खर्च कमी करण्यापेक्षा त्यातच मॅक्रोन्यूट्रन पण ऍडेड असल्यामुळे तर शेतकऱ्यांना अतिरिक्त सूक्ष्म अन्नद्रव्य विकत घ्यायची गरज पडत नाही.
बरोबर.
हेच अपडेट, हे सायन्स आहे आता पुढे वाढत चाललंय.
बरोबर. बरोबर. म्हणजे वेगळं बोरॉन किंवा झिंक वेगळा स्प्रे करायची गरज नाही.
हा, म्हणजे हे घ्यायची गरज पडत नाही, त्यामुळे तिथे सुद्धा शेतकऱ्यांचा खर्च कमी होतो प्रामुख्याने.
बरोबर. बरोबर.
आणि शेवटी काय, खर्चात बचत करणं हा हेतू तर आहेच, पण जर उत्पादनच वाढलं नाही तर दरही मिळणार नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि शेवटी मार्केट सगळं उत्पादनावर आणि गुणवत्तेवर अवलंबून आहे.
बरोबर.
आणि आपण शेवटी रासायनिकची कास सोडत नाहीये, रासायनिकला धरूनच चालतोय, फक्त त्या रासायनिकमुळे जे दुष्परिणाम व्हायचे, म्हणजे उदाहरणार्थ जर समजा 13-0-45 सारखी ग्रेड आहे, ही ग्रेड प्रामुख्याने आंबा पिकामध्ये फार गरजेची मानली जाते.
बरोबर. हम्म. बरोबर.
पण पोटॅशियम नायट्रेट सारखी ग्रेड आज सॉल्ट ऑफ इंडेक्स किती आहे तिचा, हा 0-0-50.
बरोबर. 0-0-50.
आज 13-0-45चा जर सॉल्ट ऑफ इंडेक्स शेतकरी बंधूंना जर विचार केला तर 80%च्या वर आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे सॉल्ट ऑफ इंडेक्स इतका हाय असल्या कारणाने आपल्याला त्यावेळची गरज भागवण्यासाठी आपण हे खत सजेस्ट करतोय. पण जर तुम्ही पोटॅशियम सिलिकेटचा जर आज वापर केला, ज्याच्यात 11-0-14 आहे, 26% सिलिकेट आहे, तर नक्कीच झाडाचं तापमानही नियंत्रित राहणार आहे आणि सॉल्ट ऑफ इंडेक्सही कमी आहे, ज्याचा फायदा तुम्हाला दुहेरी होणार आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे हे दोन्ही अंगाने जर बघितलं तर खर्चातही बचत होते, शेतकरी बंधूंना म्हणजे ते काय रासायनिकचे कास सोडत नाही आहेत, पण शेवटी पुढे जाऊन जो व्यापक परिणाम होणारा होता तो कमी होणार आहे याच्यात.
बरोबर. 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 म्हणजे ओव्हरऑल तुमचा खर्च पण कमी होणार आहे, जमिनीचं पण रक्षण होणार आहे, कारण त्याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण होणार नाहीये आणि गुणवत्ता पण वाढणार आहे, त्याच्यामुळे रेट पण आपल्याला मिळणार, त्याच्यामुळे उत्पादन ही वाढणार आहे त्याचं, त्याच्यामुळे तिहेरी फायदा आपल्या उत्पादनाचा वापरून होणार आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच, 100% 100% नक्कीच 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 सर, नक्कीच.
तर आत्ता आपण एवढी सगळी उत्पादनं आणलेली आहेत, पण आता आपण बघतो की हवामानाचा खूप बदल होत चाललाय. आता एक महिन्यापूर्वी आपण बघितलं तर एकदम कडक ऊन आलं होतं, जेवढं आपल्याला अपेक्षित नव्हतं. म्हणजे मे महिन्याचं ऊन आपल्याला मार्च महिन्यात आलं होतं, किंवा मध्येच पाऊस पडला.
हा, बरोबर
आता एक 15 दिवसापूर्वी पाऊस पण पडून गेला, इथे आपण देवगडमध्ये आहोत तर तिथे पाऊस पण पडून गेला.
बरोबर बरोबर,
तर असं जे हवामानाचा जो बदल आहे किंवा जो ताण पडतो झाडांवर, तर त्याच्यासाठी पितांबरीचे काय उत्पादनांचा उपयोग होतो का किंवा खतांचा काय उपयोग होतो का आपल्याला?
नक्कीच सर. तर मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आंबा पिकामध्ये आंबा फळगळ असेल, फुलगळ असेल, याला अनेक कारणीभूत असे घटक आहेत.
बरोबर.
जसं की आपण बोलूया की अपुरा अन्नद्रव्य असेल, अन्नद्रव्याचा पुरवठा असेल, त्याच्यानंतर पाणी जे बोलतो पाणी नियोजन असेल, याच्यात सुद्धा जर कमतरता असेल तर नक्कीच फळगळ फुलगळ होताना दिसते.
बरोबर.
त्याचबरोबर जर विचार केला की संजीवकांची कमतरता, आज जर बघितलं की झाडांमध्ये मोठ्या प्रमाणात जेब्रेलिन्स वाढत राहतात, झाडांमध्ये सायटोकायनिनचं रूपांतर होत नाही, त्यामुळे हार्मोन्स बॅलन्स पण असतात, सो संजीवकांची कमतरता असते.
बरोबर. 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 बरोबर.
त्यानंतर जर बघितलं की तापमानातील वाढ असेल, अवेळी पाऊस असेल, त्यामुळे ह्या अशा अनेक गोष्टी आहेत, किंवा वारा असेल, सोसाट्याचा वारा असेल, कारण आज बघितलं की मोठ्या प्रमाणात वादळ येतो आणि फळगळ मोठ्या प्रमाणात होते, लागलेला आंबा सहज गळून जातो, ते आपल्या डोळ्यात देखत, आणि खूप वाईट वाटतं या गोष्टीचं.
बरोबर. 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 नुकसान करून. बरोबर. बरोबर.
पण जर शेतकरी बंधूंना जर विचार शेतकऱ्यांनी जर केला तर आपल्या हातात काय आहे, तर अन्नद्रव्य व्यवस्थापनावर आपण काम करू शकतो की अन्नद्रव्यामुळे जो अपुऱ्या पुरवठ्यामुळे जी फळगळ होणार आहे, फुलगळ होणार आहे, त्याच्यावर आपण नियंत्रण आणू शकतो.
बरोबर. बरोबर.
पाणी पुरवठ्याच्या म्हणजे पाणी पुरवठा कमी केल्यामुळे जे फळगळ फुलगळ आहे त्याच्यावर आपण काम करू शकतो.
बरोबर.
त्याच्यानंतर जर बघायला गेलं तर आपण संजीवक आहे त्याचाही जर बॅलन्स व्यवस्थित ठेवला तर त्याच्यातही आपण कंट्रोल करू शकतो.
बरोबर.
तर तापमान वाढ, तर ही गोष्ट सध्या आपल्या हातात जरी नसली तरी आपण दोन गोष्टी आहे की तापमानामध्ये काय होतं, प्रत्येक झाडामध्ये तापमान खूप वाढल्यानंतर पाण्याचं प्रमाण कमी होत जातं.
बरोबर. बरोबर.
हा, बाष्पीभवन बोलूया मराठीत त्याला.
इव्हॅपो ट्रान्सपिरेशन.
तर हे मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे काय होतं की आंबा फळपिकामध्ये ज्यावेळेस ऊन वाढतं त्यावेळेस झाडातलं पाणी कमी होत राहतं आणि कमी होत असल्यामुळे ज्यावेळेस फळं लागलेली असतात तर फळातलं पाणी हे देठाकडे जात असतं, त्यामुळे देठ सुद्धा आकसलेला जातो आणि फळगळ ही रात्री खूप मोठ्या प्रमाणात दिसून येते.
बरोबर. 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 ताण पडतो थोडं.
ताण पडतो, कारण नक्कीच ऊन इतकं आहे, आर्द्रता हवेत इतकी वाढलेली असते की हे कंट्रोल करू शकत नाही आपण.
बरोबर.
मग अशा अवस्थेत काय करू शकतो, तर प्रत्येक शेतकऱ्याने पाण्याचं नियोजन फार महत्त्वाचं आहे याच्यामध्ये.
बरं. ओके.
तर पाणी नियोजन प्रामुख्याने आपल्याकडे असलं पाहिजे, कारण अंडाकृती म्हणजे वाटाणा आकाराच्या फळापासून ते अगदी अंडाकृतीच्या वर येईपर्यंत पाण्याचं नियोजन असलंच पाहिजे, कारण त्याच्यामध्ये पाणी जर तुमच्याकडे नसेल तर मोठ्या प्रमाणात फळगळी समस्या होणारच आहे.
फळ लागेपर्यंत. बरोबर. बरोबर.
तापमान नियंत्रित आणण्यासाठी आपण काय करू शकतो, तर जसं मी तुम्हाला सांगितलं की पितांबरीचं सुबहार केसिले उत्पादन आहे ज्याच्यात 26% सिलिकेट येतं.
बरोबर.
मुळात हेच सांगायचा आमचा प्रयत्न आहे की सिलिकॉन हे खत प्रामुख्याने पूर्ण महाराष्ट्राच्या मातीमध्ये आता कमी होत चाललेलं आहे आणि सिलिकॉनची मात्रा फार गरजेची आहे.
बरोबर.
हे खत फार गरजेचं आहे.
बरोबर.
हे खत फार प्रामुख्याने तुम्हाला फॉस्फरसची कमतरता भरून काढतं, तुमचा ताण, अजैविक ताण, हा अजैविक ताण तुमचा कमी करतं, झाडामध्ये पाणी वहन होण्याचं काम चांगलं ठेवतं, म्हणजे पाणी राहतं झाडामध्ये.
अपटेक.
त्यामुळे ह्या उत्पादनाचा जर वापर त्या अवस्थेमध्ये जर आपण केला तर अतिरिक्त ताण पडणार नाही, कारण 26% सिलिकेट याच्यामध्ये आहे आणि एक झाडाला हे पितांबरी सुबार केसील एक कवच सारखं काम करणार आहे.
बरोबर. बरोबर.
तर हे आपण करू शकतो. जर वादळ वारा मोठ्या प्रमाणात असेल, कारण आज कोस्टल सारख्या भागामध्ये आज आंबा मोठ्या प्रमाणात आहे, महाराष्ट्रालाही 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि अलिबागपासून ते खाली पार सिंधुदुर्गापर्यंत आंबा लागवड मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर. भरपूर मोठ्या प्रमाणात.
तर जिथे जिथे अशी आंबा बागायत आहे आणि ज्यांना मोठ्या वाऱ्यामुळे किंवा वादळामुळे फटका होणार आहे, तर तुम्ही बांधाच्या दिशेने मोठे जी वनझाडं आहेत, जी उंच वाढणारी वड आहेत आणि ज्यांच्यामुळे हवा आणि गरम हवा मुळात प्रामुख्याने आर्द्रता, हा तर ही झाडं सुद्धा, कारण ह्या झाडाचं सुद्धा महत्व आहे.
ओके. बरोबर. म्हणजे वाढरोधक आपला हवारोधक जे म्हणतो आपण. बरोबर.
तर ते झाडं जरी लागवड तिथे केली मोठी जी उंच वाढणारी आहे, हा कारण ती गरम हवा सुद्धा वाढवणार आहेत आणि वाऱ्याला सुद्धा प्रतिबंधक किंवा प्रतिरोधक करणार आहेत.
बरोबर. विंड ब्रेकर्स म्हणतो आपण त्याला. बरोबर. बरोबर.
त्यामुळे हे वापरणं किंवा लागवड करणं प्रत्येक शेतकऱ्यांनी गरजेचं आहे.
बरोबर.
तर हे सुद्धा महत्वाचं आहे तिथे.
बरोबर.
त्यामुळे ह्या समस्या ज्या आहेत आज ह्या समस्या दरवर्षी होत राहणार आहे.
हम्म.
दरवर्षी कीड रोग यांचं तर आपण व्यवस्थापन करतोच, पण तापमान किंवा अचानक होणाऱ्या हवामानातील बदलाला आपण टाळू शकू शकत नाही ते कुठल्याही शेतीमध्ये.
हम्म. बरं. बरोबर. बरोबर. म्हणजे झाडाला थोडक्यात सशक्त केलं पाहिजे आणि त्याचा ताण कमी करायला पाहिजे आपल्याला.
नक्कीच, म्हणजे त्या प्रतिकूल हवामानाशी त्याला आता जुळून घेणं गरजेचं आहे आणि ते फक्त मानवच करू शकतो, कारण आपण त्याची लागवड केले, हा कारण तो सजीव, हा आपण त्याचे पालकत्व स्वीकारलेले आहे, त्यामुळे हे गोष्टी गरजेच्या आहेत.
बरोबर. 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 पालक आहे आपण त्याचे. <chuckles> बरोबर. सर, आता आपण जे बसलोय तिथे पण गोमयचा वापर केलाय या आंबा बागेमध्ये आणि ओव्हरऑलच आपण बघितलं गेलं तर आंबा पिकामध्ये गोमयचा वापर हे मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. तर आंबा पीक शेतकऱ्यांमध्ये एवढी गोमयची लोकप्रियता का झालेली आहे आणि गोमयचा आंबा पिकाला कसा काय फायदा होतोय?
सर, गोमाय सेंद्रिय खत हे प्रामुख्याने देशी गाईच्या शेण, गोमूत्र आणि एका विशिष्ट कल्चर पितांबरीने तयार केलंय त्यापासून हे निर्मित आहे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे मुळात गाईच्या शेणाला किंवा गाईच्या जे गोमाय बोलूया आपण, ह्या गोमायला असं विशेष असं स्थान आहे.
बरोबर.
आणि आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की अनेक चांगले जीवाणू ह्या गाईच्या
हम्म. बरोबर.
गोमायमध्ये असतात आणि ह्याचा जर वापर आपले पूर्वज अगदी जुन्या पिढ्या पण ह्याच खताचा वापर करायच्या, पण आपण आत्ताच्या काळात जर बघितलं तर हे खत फार कमी वापरण्याचं कारण असं होतं की हे खत एकतर मुळात पूर्णपणे तयार असं नसतं.
बरोबर. हम्म. बरोबर.
आज जर मोठ्या प्रमाणात उकिरड स्वरूपात लोकांकडे ज्यांच्या ज्यांच्याकडे जनावर आहेत तर अर्धवट कुजलेलं असेल किंवा तयार नसेल आणि हे खत थेट बागेमध्ये जेव्हा घेतात, मग ती आंबा बाग असेल किंवा प्रत्यक्ष इतर शेती असतील, तर ह्याच्यामध्ये ज्यावेळेस शेणखताचा वापर केला जातो जे खत आहे ते खत अर्धवट कुजलेलं असल्या कारणानं किंवा कुजलेलंच नसल्या कारणानं ते जमिनीत आल्यानंतर कुजायची प्रक्रिया स्टार्ट होते.
हम्म. बरोबर. अर्धवट कुजलेलं. बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर.
आणि या प्रक्रियेमध्ये जसं जर बघितलं तर कार्बन डायऑक्साईड शेतकऱ्यांना माहिती आहेच की उष्णता निर्माण करतात बेसिकली. तर उष्णता इतकी निर्माण मोठ्या प्रमाणात होत असते आणि हे कुजायला इतकं वेळ घेते. ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस त्या खताचा त्यावेळेस काही उपयोग होत नाही.
बरं.
मग जुनी लोक पण बोलायचे की अरे हे खत वापरलं ना पुढच्या पिकाला काय टेन्शन नाही.
बरोबर.
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, पुढच्या पिकासाठी आपण हे खत आत्ता टाकत नाही ना, त्या पिकाची गरज आहे ना.
नाही, बरोबर. बरोबर.
त्यामुळे गोमाय आपण काय करतो, आपलं जे गोमाय सेंद्रिय खत आहे हे पूर्णपणे बेड पद्धतीने आपण ते तयार करतो आणि एक बेड प्रोसेसमध्ये त्याच्यामध्ये गोमूत्र टाकून आणि कल्चर आपलं विशिष्ट असं कल्चर टाकून अल्टीपल्टी या स्वरूपात ते खत सातत्याने हे केलं जातं आणि एक 70 दिवसामध्ये तयार झाल्यानंतर, आणि हे खत FCO मानांकन प्राप्त आहे आणि सेंद्रिय प्रमाणित असल्या कारणानं हे खत तयार असतं.
हं. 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 बरोबर.
त्याच्यामध्ये नत्रस्फुरद पालाश असतील, सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, पिकाच्या वाढीसाठी लागणारे सर्व घटक अन्नद्रव्य त्याच्यामध्ये आहेत.
हं. सर्व आवश्यक. बरोबर. हं.
म्हणजे एक शुद्ध शाकाहारी थाळी. आणि मग काय होतं, हे ज्यावेळेस आपण त्या पिकाला देतो, आंबा पिकाला, तर त्यावेळेस तात्काळ त्या झाडाची झीज भरून काढण्याचं काम करतं.
बरोबर. हं. बरोबर.
कारण काय माहितीये का, आज शेतकरी आंबा काढल्यानंतर साधारण आता आंबा आज एप्रिल महिन्यापर्यंत पूर्ण काढून झाल्यानंतर थेट जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पाऊस येण्याच्या पूर्वी ते खत टाकतात.
हं. बरोबर. बरोबर.
ज्यांच्या ज्यांच्याकडं पाणी खूप मोठ्या प्रमाणात असतं ते पावसाळ्यानंतर टाकतात, पण ज्यांच्याकडे पाणी खूप आधी ते आधीच टाकतात.
बरोबर.
मग हे जो 1.5-2 महिन्याचा गॅप आहे त्यामध्ये झाड फार स्ट्रेसमध्ये असतं, कारण ऑलरेडी ते इतकं उत्पादन दिलेलं असतं, त्यांनी प्रजनन दिल्या कारणाने आपण ती फळं काढतो, झाड ऑलरेडी स्ट्रेसमध्ये असतं, कारण अन्न खाली आता राहिलेलं नसतं.
बरोबर. हं. हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यावेळेस जर आपण हे खत देतोय तर झाडाला एक ताणमुक्त करण्याचं काम आपलं खत करतं. जसं मी बोललो, हे गोमाय आहे, देशी गाईच्या शेणापासून बनवलेलं आहे.
बरोबर. हं.
आणि हे खत जर आपण टाकलं तर याच्यामध्ये विशिष्ट असे बॅक्टेरिया पण आपण टाकत असल्या कारणानं पांढऱ्या मुळींची वाढ मोठ्या प्रमाणात होते.
हं. बरोबर. म्हणजे जे मूळ त्यांचं जे खाद्य तोंड असतं त्याचं.
त्यामुळे कारण कसं आहे, बहुवार्षिक झाड आहे.
बरोबर.
बहुवार्षिक झाडाला वर्षातून एकदाच पांढऱ्या मुळ्यांची डेव्हलपमेंट पावसाळ्यात होत असते.
बरोबर.
तर अशा अवस्थेमध्ये हे खत टाकल्यामुळे तुमची पांढरी मुळे मोठ्या प्रमाणात वाढत आहेत.
बरोबर.
पांढरी मुळं वाढल्यामुळे रासायनिक खतं पण आपण त्याच वेळेस देत असतो, त्यामुळे रासायनिक खताचीही मात्रा अधिक प्रभावी लागण्याचं काम हे गोमाई सेंद्रिय खत करत असतं, अपटेक करण्याचं काम करत असतं.
बरोबर. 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 अपटेक फास्ट होतं.
त्यामुळे रासायनिक खताला एक मदतच आहे आणि शेणखताला उत्तम पर्याय म्हणजे गोमाई सेंद्रिय खत आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आज शेणखत मिळत नाहीये किंवा इतर सेंद्रिय खतं पण आज तितकी उत्कृष्ट दर्जाची राहिली नाहीत, किंवा प्रेसमड असतील किंवा इतर सिटी कंपोस्ट असतील या दर्जाचे आहेत.
बरोबर.
मी म्हणत नाही ते वाईट आहेत, पण शेवटी गाईच्या खताला कधीच तोड नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे गोमाई सेंद्रिय खत हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा कल आहे आणि मागणी तसा पुरवठा आम्ही करतोय आणि मागणी सातत्याने वाढते, याचा आम्हाला सुद्धा आनंद आहे.
बरोबर. वाढत चाललं. सर, आंबा या पिकाला लागणारी जी काही खतं आहेत त्याची सविस्तर माहिती, त्याचा वापर कसा करावा आणि त्याचा झाडाला उपयोग कसा होतो याची सविस्तर माहिती तुम्ही आम्हाला दिलीत, त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
अशाच शेतीविषयक खात्रीशीर माहितीसाठी पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजन प्रस्तुत शेतीतून प्रगती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. देऊ शेतीला गती, करू शेतीतून प्रगती. धन्यवाद.